मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या पडल्यानं राज्यभरात आंदोलन सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसनेही मूक आंदोलन छेडलं आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गुरुवारी क्रांती चौक, छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली मूक आंदोलन केलं आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी या पुतळ्याचं अनावरण केलं होतं. हा पुतळा सव्वीस ऑगस्ट रोजी अचानक कोसळला. पुतळा कोसळल्याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, पण यामुळे जनतेत संतापाची लाट उसळली. विरोधकांनी या प्रकरणी सरकारवर टीकेचा झोड उठवला आहे. आता सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसही आंदोलन करत असून हे आश्चर्याचं मानलं जात आहे. छत्रपती शिवा संभाजीनगरमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांच्या वतीनं नेहमीच मोर्चे आंदोलन होत आहे. बदलापूर येथील लैंगिक शोषणाच्या घटनेनंतर शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर विरोधी पक्ष आक्रमक झाले. आता सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसनेही या घटनेचा निषेध केला. अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी क्रांती चौकात मूक आंदोलन केलं. यावेळी जिल्हाध्यक्ष कैलास पाटील, शहराध्यक्ष अभिषेक देशमुख, मयूर सोनवणे, विशाल विराळे आदींची उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.